उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी संभळ पोलीस अधिकाऱ्यांना केलेल्या वक्तव्याचं समर्थन केले. होळी वर्षातून एकदा येते, परंतु शुक्रवारची प्रार्थना दर आठवड्याला होते. ते म्हणाले की अधिकारी कदाचित पहलवान म्हणून बोलले असतील, परंतु अर्जुन पुरस्कार विजेत्यानं जे म्हटलं ते बरोबर होतं. मथुरा वृंदावनात होळी मोठ्या जल्लोषात साजरी होते. याबाबत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पोलीस दलाला निर्देश दिलेत. होळीच्या दिवशी प्रत्येक कोपऱ्यावर पोलिसांची नजर असणार आहे. तसंच गर्दीच्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात देखील केलेला आहे. काशीपूरमध्ये सीएम धामी यांचा रोड शो आयोजित केला. राज्यात समान नागरी संहिता नागरी निवडणुकांमध्ये भाजपच्या मोठ्या विजयामुळे रोड शोचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. पंजाबमध्ये अंमली पदार्थाच्या तस्करांविरुद्ध पोलिसांनी छापा मारला. यामध्ये हेरॉईन, अफू, नशेच्या गोळ्या, इंजेक्शन आणि 1.33 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी ही मोहीम राबवण्यात आली. पंजाबमधील फिरोजपूर इथं अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. ड्रोनद्वारे पाकिस्तानातून अंमली पदार्थ पाठवण्यात येत असताना ही कारवाई झाली. यामध्ये 2 तस्करांना पोलिसांनी अटक केली. All India Muslim Personal Law बोर्डानं वक्फ विधेयकावरून मोर्चा काढलाय. 13 मार्चपासून जंतर मंतरवर आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे मानवी जीवन खूप सोपं झालं. या व्हिडिओमध्ये शेतात माणसांऐवजी रोबोटिक मशीन काम करते. हा रोबोट अगदी दोन्ही बाजूला लावलेल्या सफरचंद एकाच वेळी तोडून बादलीत ठेवतोय. या रोबोटचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मध्य प्रदेशातील बैतूलमध्ये विषारी नाग बाटलीतून पाणी पितोय. बैतूलमध्ये हा नाग घराच्या अंगणात लपला होता. माहिती मिळताच घरातील लोकांनी सर्पमित्र बोलवून नागाची सुखरूप सुटका केली. मात्र कोबरा अतिशय सुस्त दिसलाय. दरम्यान कोबराला सर्पमित्रानं पाणी पाजून त्याची सुटका केली. अमेरिकेच्या न्यूयॉर्कमध्ये राष्ट्रीय महामार्गाजवळील झाडाझुडपात भीषण आग लागली होती. सुदैवाने या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. चीनच्या शिनजियांगमध्ये मुसळधार बर्फवृष्टीमुळे नागरिकांच्या समस्या वाढल्यात. बर्फवृष्टीमुळे अनेक भागांमध्ये वाहतूक विस्कळीत झाली आहे. जम्मू काश्मीरच्या रामबनमध्ये मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी झाली. त्यामुळे संपूर्ण परिसरात बर्फ हटवण्याचं काम सुरू आहे. बर्फामुळे अनेक रस्ते बंद आहेत. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. कुंभमेळ्यातल्या गंगा स्नानावरून राज ठाकरेंनी टोलेबाजी केली. देशात एकही नदी स्वच्छ नाही, परदेशातल्या नद्या स्वच्छ असतात अशी टीका त्यांनी केली. राजीव गांधींच्या काळापासून गंगा साफ होणार ऐकत असल्याचा टोला देखील त्यांनी लगावला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनीही राज ठाकरेंवर टीका केली आहे. महाकुंभमध्ये गेलेल्या लोकांच्या भावनांचा त्यांनी आदर करायला हवा असं दानवे म्हणाले. तर भाजप कोट्यावधी रुपये खर्च करतोय, मात्र कोणतीच नदी स्वच्छ होत नाही अशी टीका त्यांनी भाजपवर केली.
बघा, हा आमच्यासाठी तर आनंदीचा विषय आहे.
कुंभमेळ्यातील गंगा स्नानावरून राज ठाकरेंनी केलेल्या टीकेवर खासदार श्रीकांत शिंदेंनी भाष्य केले.
ते काय म्हणाले मी प्रत्यक्षात जे आहे ते ऐकलं नाही.
कोणाच्याही भावना दुखावतील अशी वक्तव्य त्यांनी करू नयेत असं श्रीकांत शिंदेंनी म्हटलंय.
ऐकल्यानंतर नक्की.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या रखडपट्टीवरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. कोकणी माणूस सुट्टीसाठी गावाला गेल्यानंतर म्हणजेच मे महिन्यात निवडणुका घेण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केला. मराठी माणूस सुट्टीसाठी गावी गेल्यानंतर मुंबई जिंकण्याचा डाव असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलं.
महाराष्ट्रातले आपल्या आपल्या गावी.
संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केला.
तुम्हाला जे आलेले आहेत आज एकनाथ शिंदेना, ते शिवसेनेमुळे आलेले आहेत.
उद्धव ठाकरेंमुळेच एकनाथ शिंदेंना सोन्याचे दिवस आलेत असं राऊत म्हणाले, तर शिंदेंचे सोन्याचे चमचे अजय आशरच्या ताब्यात असून तो दुबईला पळाला अशी टीकाही त्यांनी केली.
एकनाथ शिंदे आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्याबरोबर जे सोन्याचे दिवस आले.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंना सह आरोपी करावा अशी मागणी खासदार निलेश लंकेंनी केली. दोषी असल्यास त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं. अलमट्टी धरणाची वाढवण्यात येणारी उंची थांबवण्याची महाराष्ट्र सरकारच्या नेत्यांमध्ये हिंमत नाही अशा शब्दात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींनी सरकारवर टीका केली. धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाबाबत राज्य सरकारनं CWC कडे कोणतीही तक्रार केलेली नाही, मात्र आपण याबाबत हरकत नोंदवल्याचं ते म्हणाले. पुण्यात अश्लील कृत्य करणारा आरोपी गौरव आहुजा याला कारागृहात VIP वागणूक मिळत असल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला.
आणि त्याला जर तू शिक्षण मिळत असेल.
राज्यात सर्व खोटारडे मौज करत आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय.
मेरे को हाथ लगा सकता है.
कल्याण डोंबिवली आणि दिव्यात इमारतींवर कारवाई होणार असून अनेक नागरिक बेघर होणार आहेत. अशातच आता कळव्यामध्ये डीपी प्लॅनला अनुसरून महापालिकेच्या वतीनं 400 इमारतींवर कारवाई होणार असल्याचं समोर आलंय. त्यामुळेच नागरिकांनी एकत्र येत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचं कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांची भेट घेतली. दरम्यान दीपेश म्हात्रे आणि नागरिकांमध्ये बैठक पार पडली. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर एसटी आगारातून नवीन एसटी बसचं लोकार्पण करण्यात आलं. आमदार किरण सामंत यांच्या उपस्थित लोकार्पण करण्यात आलं. यावेळी सामंत यांनी एसटी बसमधून प्रवास करत प्रवाशांच्या व्यथा जाणून घेतल्या. मंत्री गिरीश महाजन कुंभमेळ्याच्या कामांचा आढावा घेण्यासाठी नाशिकमध्ये आहेत. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांसमवेत रामकुंड परिसराची पाहणी केली आणि या पाहणी दौऱ्यानंतर त्यांनी गोदाघाट परिसराची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्यासमोर कोल्हापुरातील आराखड्याचं सादरीकरण करण्यात आलं. ग्रामीण भागात महापुरातील नुकसानीची व्याप्ती कमी करण्यासाठी आराखडा बनवला. यामध्ये कळंबा तलावाचं खोलीकरण आणि गोमती नालाचं रुंदीकरण या प्रमुख उपाययोजनांचा समावेश आहे. पालघरमध्ये ग्रामपंचायतीची घरपट्टी न भरणाऱ्या कारखान्याविरोधात ग्रामपंचायत आक्रमक झालेली आहे. ग्रामपंचायतीनं थेट कारखान्याच्या गेटवर बँडबाजा वाजवत घरपट्टी वसुलीचा अनोखा प्रयोग केला. या बँड बाजाच्या आवाजामुळे तरी कारखानदार ग्रामपंचायतीचा कर भरतील असा विश्वास ग्रामपंचायतीनं व्यक्त केला आहे. अहिल्यानगरच्या श्रीगोंदा पोलीस ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते साजन पाचपुते यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदाच्या हिरड गावात दाबून ठेवलेल्या 15 गाय सोडवण्यासाठी गेलेल्या अक्षय कांचन यांना अडकवल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संगमनेरच्या काकडवाडीमध्ये महालक्ष्मी मंदिरात चोरी झाली. मंदिरातील 51 तोळे सोनं आणि 2 किलो चांदी असे 25 लाखांचा ऐवज चोरी झालेला आहे. तसंच चोरट्यांनी सीसीटीव्हीचं चित्रण साठा असलेला DVR देखील चोरून नेलाय आणि या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत.
मुंबईतील बोरिवलीत रेल्वे स्थानकावर चालत्या ट्रेनमधून खाली उतरताना एका महिलेचा तोल गेल्यानं ती खाली पडली आणि यावेळी स्थानकावर उपस्थित असणाऱ्या रेल्वे सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेत महिलेला वाचवलेलं आहे. यवतमाळच्या बाबुळगाव तालुक्यातील कोटंबा इथं 10वी शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. जवळच्या तलावातील पाण्यात पोहण्यासाठी गेला असता ही दुर्घटना घडली. त्याच्या मृत्यूनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. वाशिम, मालेगाव, मंगरुळपीर, रिसोड, कारंजा आणि मानोरा या सहाही तालुक्यांमध्ये भूजल पातळी मोठ्या प्रमाणावर घसरली. त्यामुळे काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. तसंच एप्रिल मे महिन्यात हा प्रश्न अधिक गडद होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये लासलगाव, विंचूरसह 16 गावांसाठी सौर ऊर्जा पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. या योजनेमुळे सौर ऊर्जेच्या माध्यमातून 16 गावांना जलपुरवठा होणार आहे. तसंच लाखो रुपयांच्या वीज बिलातून या गावांची सुटका होईल. मुंबईतील बेस्ट महामंडळावर 10,000 कोटींचं कर्ज आहे. विविध बँकांकडून घेतलेले कर्ज तसंच देणींचा आकडा तब्बल 10,000 कोटींच्या घरात गेलाय. 15 जानेवारी 2025 पर्यंतची ही आकडेवारी समोर आलेली आहे. पालघरच्या तारापूर जवळील कुडन येथील तलावात हजारो मृत माशांचा खच आढळल्यानं खळबळ उडाली आहे. तर तलावात केमिकलयुक्त रासायनिक सांडपाणी सांडल्यामुळे माशांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. मुंबईत पावसाळ्यापूर्वीच नालेसफाईचं कंत्राट जास्त दरानं मिळवण्यासाठी कंत्राटदारांकडून प्रयत्न सुरू आहेत. मात्र हा प्रयत्न त्यांचा फसल्यानं महापालिकेचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान टळलंय. महापालिकेनं कंत्राटदारांना 2024 सालच्या दरानंच काम करण्यास भाग पाडलंय. ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांचा टक्का वाढवण्यासाठी महावितरणानं लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू केली. त्यानुसार ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांचा लकी ड्रॉ काढला जाणार आहे. त्यामध्ये विजेते ठरणाऱ्यांना स्मार्टफोन, स्मार्टवॉच भेट मिळणार आहे. वीज बिल भरण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन पर्याय वीज कंपन्यांकडून ग्राहकांना देण्यात येतात. तर चेकनं बिल भरल्यास तो बाउन्स झाल्यास 650 रुपयांची रक्कम दंड म्हणून आकारली जाते. तसंच वीज बिल भरण्याची सुविधा काही काळ खंडित करण्यात येते. भूखंडाची आधारभूत किंमत 50% कमी करण्यात आली आहे. महसूल वाढीसाठी पालिकेने मुंबईतील 3 भूखंडांचा लिलाव करण्याचं ठरवलं होतं. क्रॉफर्ड मार्केट येथील छत्रपती शिवाजी महाराज मंडईची जागा, मलबार हिल येथील बेस्टच्या रिसिव्हिंग स्टेशनची जागा आणि वरळीतील अस्फाल्ट प्लांटची जागा अशा 3 जागांचा लिलाव करण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी निविदाही मागवल्या होत्या, मात्र यापैकी कोणीही निविदा भरलेली नाही. आंबेगाव तालुक्यातील लाखणगाव येथील मंदिरात देवांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा पार पडला. देवाच्या मूर्तीची गावात वाजत गाजत मिरवणूक काढून प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी राज्यातील दिग्गज कीर्तनकारांच्या कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अमरावतीतील अंबादेवी मंदिरासमोर एका महिन्यापूर्वीच होळी रचली जाते. 200 वर्षापासून या होळीची परंपरा जपली जाते आणि होळीमध्ये महिनाभर महिला भाविक खणा नारळाची ओटी, चाकोल्या आणि गाठी टाकतात.
छत्रपती मालोजी राजे शाहू यांनी सहकुटुंब तुळजाभवानी देवीला अभिषेक करून महापूजा केली. यावेळी मंदिर संस्थांच्या वतीनं तुळजाभवानी देवीची प्रतिमा, कवड्याची माळ आणि महावस्त्र देऊन छत्रपती घराण्यातील सदस्यांचा सन्मान करण्यात आला. वाशिमच्या मालेगावमध्ये महिला बचत गटातर्फे वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलंय. ग्रामीण महिलांना त्याची उत्पादन विक्रीसाठी बाजारपेठ मिळावी या उद्देशानं हे प्रदर्शन सुरू केलंय. तसंच यावेळी विविध शासकीय योजनांची माहिती, आरोग्य शिबिर अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शेतकरी संघटनेच्या वतीनं संपूर्ण राज्यभरात कर्जमुक्तीसाठी जागृती अभियानाचं आयोजन करण्यात आलं. 19 फेब्रुवारी ते 19 मार्च दरम्यान हे जागृती अभियान सुरू आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, शेतपंपासाठी वीज पुरवठा करावा अशा विविध मागण्यांसाठी विविध जिल्ह्यांमध्ये अभियान सुरू आहे. वाशिम जिल्ह्यात RTE अंतर्गत 649 विद्यार्थ्यांचे प्रवेश झाले. 100 शाळांमध्ये मोफत प्रवेशाच्या 1011 जागा राखीव आहेत. पहिल्या लॉटरीत 978 विद्यार्थ्यांची निवड झाली, तर मुदतवाढीनंतर जिल्ह्यात 8 मार्च पर्यंत 649 प्रवेश झालेले आहेत. सांगलीच्या शासकीय रुग्णालयातील शस्त्रक्रिया उद्यापासून 6 महिने बंद राहणार आहे. रुग्णालयातील 7 पैकी 5 शस्त्रक्रियागृहांचं नूतनीकरण करण्याचं काम सुरू होणार आहे. त्यामुळे रुग्णालयात नियमित शस्त्रक्रिया होणार नाहीत.